नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज तांदळाची खीर कशी बन-, बनवायची ते सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, त्यामुळे माझा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथं कोलम जातीचा तांदूळ अर्धी वाटीला घेतलेला आहे. मी ही खीर पाच माणसासाठी बनवणार आहे. तुम्हाला जेवढ्या माणसासाठी खीर बनवणार बनवायची आहे ना, तुम्ही तेवढ्या माणस तांदूळ घेऊ शकता. आता गॅसवर कढई ठेवून आता ते तांदूळ मी ना भाजून घेणार आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे तांदूळ भाजून खीर करून पहा, छान लागते. तांदूळ आहेत ना असे सर्व फुलेपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचे, मग ते भाजल्यामुळे हलके होतात आणि खीर अतिशय टेस्टी होते. तुम्ही नक्की करून पहा. हे पहा, आपले तांदूळ चांगले फुलून आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही तांदूळ भाजून घ्या. आता मी गॅस बंद करून घेते आणि तांदूळ धुवून घेते. दोन तीन प्रा पाण्याने तांदूळ तुम्ही ना स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे तांदळाचे जे टार्च असतं ना ते निघून जातं. अशा प्रकारे पाणी टाकून हे पहा, सगळं तांदळाचं टार्च, पांढरं पाणी सगळं काढून घ्यायचं. तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीने खीर ट्राय करून पहा, खूप छान होते. आता मी तीन पाण्याने तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता मी असेच एक तास दीड तास तांदूळ भिजत ठेवणार आहे. खीर बनवण्यासाठी ना मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे हे. आणि गरजेनुसार पाणी जर लागलं तर टाकणार आहे, त्यासाठी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक वाटी साखर घेणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण साखर वापरू शकता, पण मला एवढंच लागते म्हणून मी एवढंच घेतलेलं आहे. आणि तांदूळ भिजवलेले आहेत मगाशी आपण, आणि दोन तीन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, पाच सहा विलायची घेतलेली आहे आणि दोन तीन चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं लागणार आहे. आता आपण मगाशी तांदूळ भिजवले होते ना, त्यामधले वरचे वरचे पाणी काढून घेऊन मिक्सरमध्ये आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की खीर करून पहा. आता त्यामध्येच मी ही विलायची टाकून घेणार आहे आणि मिक्सरला फिरून घेणार आहे. आता मी हे तांदूळ आहेत ना मिक्सरमध्ये असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण खिरीला सुरुवात करूया. गॅसवरती पातेलं ठेवू नये ना, तर मी पातेल्यात खीर करणार आहे. तुम्ही कढईत केले तरी पण चालेल. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये सोपी वाटेल ना त्या भांड्यामध्ये तुम्ही करू शकता. तर यामध्ये ना मी दोन चमचे तूप टाकून घेते. त्यामध्ये ना आता मी जे खोबरं घेतलं होतं ना ते आपण भाजून घेणार आहोत. खोबरं चांगलं तुपामध्ये भाजल्यामुळे आपल्या खिरीला टेस्ट छान येते. तुम्ही पण नक्की करून पहा. तुमची मुलं जर खात नसतील ना तर नक्की आवडीने खातील. खोबरं चांगलं लाल रंगावर येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं. त्यामध्ये ना आपण आता खोबरं चांगलं लाल भाजलेले दूध टाकणार आहोत. मी अर्धा लिटर दूध वापरलेले आहे. तुम्हाला जेवढं दूध पाहिजे तेवढं तुम्ही वापरू शकता. आणि दूध जरी एखाद्याला आवडत नसेल तर तुम्ही मी जशी बनवली ना तशीच पाण्याची पण दुधाऐवजी पाण्या पाणी वापरून सुद्धा खीर तयार करू शकता. आता त्यामध्ये ना मी जी स्वा एक वाटी साखर घेतली होती ना ती टाकून घेणार आहे. आता साखर आपण छान विरघळून घेऊ. दुधाला चांगली उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आणि असे चमच्याने हलवत राहायचं. आता आपल्या दुधाला आहे ना हे पहा छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण आहे ना आता जे तांदूळ वाटलेले ना ते टाकून घेणार आहोत. तुम्ही एक हाताने असं वतून एका हाताने असं चमच्याने मिक्स करून घ्या.
आणि एकसारखं मिक्स करत राहा, नाहीतर आहे ना आपल्या ज्या तांदळाच्या खाली गुठळ्या होऊ शकतात आणि खिरीच्या पण गाठी होतात. त्यामुळं खिरीला चांगली उकळी येईपर्यंत गॅस मोठा करा आणि सारखं एकसारखं हलवत राहा. अशा पद्धतीने तुम्ही खीर नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि माझी खीर जर तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ताईंनो. जशी जशी आपली खीर शिजले जाईल ना तसं तसं आपल्या खिरीचं जे मिश्रण आहे ना ते असं घट्ट होत जातं. मग तुम्हाला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही दूध पाणी वापरा. हे पहा, आपल्या खिरीला चांगला दाटसरपणा आलेला आहे आणि खिरीला उकळी पण आलेली आहे. मी ह्या पद्धतीची खीर अशा क्वांटिटीनुसार करत आहे. तुम्ही पण आहे ना अशी उकळी आली आणि खीर अशी दाटसर झाली की गॅस लगेच बंद करून टाका. हे पहा, आपल्या खिरीमध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाही, ते आपली खीर एकदम अशी प्लेन झालेली आहे. तुम्ही पण अशी खीर नक्कीच करून पहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता ही खीर आपली खाण्यासाठी तयार आहे.